40,000, 45,000 आणि सोबत टोकन यंत्र. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत ॲग्रीनीर agro machinery private limited Satara या कंपनीमध्ये. मित्रांनो, पावर विडर सोबत टोकन यंत्र फक्त 40,000 रुपयामध्ये ह्या साईडचे मॉडेल, 45,000मध्ये हे मॉडेल आणि सोबत टोकन यंत्र ते पण फ्रीमध्ये. सोबत तुम्हाला घरपोच डिलिव्हरी पण फ्री मिळणार आहे.
शेतकरी मित्रांनो, मागच्या एका वर्षामध्ये ॲग्रीनीर या ब्रँडखाली 15,000च्या वरती विडर भाऊंनी विकलेले आहेत. त्याचा अनुभव कसा आला, त्याच्यानंतर त्याचे शेतकऱ्यांना फायदे काय काय, इतर विडरशी तुलना, सबसिडी संबंधित त्यांचे कुठले कुठले विडर पात्र आहेत, कसे आहेत, ते कसं पाहावं लागतं, ते काय शेतकऱ्यांची मदत करतात, ही तुलनात्मक एक चांगला व्हिडिओ आपण या संदर्भात घेणार आहोत. तसं जर पाहिलं तर प्रत्येक मशीनसाठी एक टोकन यंत्र ठेवलेलं आहे, तर त्यावरती एक ही बंपर धमाका किती तारखेपर्यंत आहे ते त्यांना आपण विचारू. एका मशीनवरती एक टोकन यंत्र या स्वरूपात ते राहणार आहे. तर एक चांगला व्हिडिओ आपला एक चर्चात्मक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचं कामसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत की ते कशा प्रकारे काम करतं, किती HPचं घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी, हे सुद्धा आपण घेणार आहोत. एक सिरीज फार मोठी अशी लावलेली तुम्हाला दिसत असेल, तर प्रत्येक HPनुसार मॉडेल ठेवलेले आहेत, त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, नमस्कार.
नमस्ते नमस्ते. सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे मी मनापासून आभार देतो की शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमच्या मशीनला आत्तापर्यंत जो प्रतिसाद दिलेला आहे त्या प्रतिसादामुळेच आम्हाला 15,000 पावर विडर विकण्याची खूप चांगली संधी मिळाली आहे.
आपला परिचय नक्कीच द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव Pranav Jadhav. Agrineer agro machinery private limited ही आमची कंपनी आहे. ॲक्च्युली शेतकऱ्यांचीच ही कंपनी आम्ही मानतो, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी आम्ही ह्या कंपनीमध्ये काम करत आहोत. ही कंपनी शेतकरी मित्रांनो साताऱ्यामध्ये वेचले म्हणून एक गाव आहे, ह्या गावामध्ये आम्ही स्थापन केली आहे 2019मध्ये. 2019पासून आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी आम्ही पावर विडर असतील, ब्रश कटर, चेनसॉ असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आंतरमशागतीचे जे अवजार आहेत ते आम्ही बनवण्याचा एक प्रयत्न करत आहोत. शेतकरी मित्रांनो, मागच्या फायनान्शियल इयरमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी 15,000 पावर विडर विकलेले आहेत. पण आज आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पावर विडरसोबत आपण एक टोकन यंत्र, हे प्रत्येक पावर विडरला एक टोकन यंत्र फ्री देणार आहोत. प्लस आपण शेतकऱ्यांसाठी सर मशीनची डिलिव्हरी आहे ती डिलिव्हरी पण आपण फ्री देणार आहोत. हे देऊन सुद्धा शेतकरी मित्रांनो, मशीन तुम्हाला जर सपोज आपण साताऱ्यामधून मशीन जर औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद, महाराष्ट्रात अखंड संभाजीनगर, अखंड महाराष्ट्रात आपण कुठेही मशीन घेतली तर त्या मशीनसोबत आम्ही कंपनीचा माणूस पाठवून तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये माणूस घरी येईल आणि घरपोच माणूस आल्यानंतर त्याचा सर त्यांना डेमो दिला जाईल आणि मशीनची पूर्ण माहिती शेतकऱ्यांना तिथं सुद्धा परत एकदा दिली जाईल.
संभाजीनगर. बरं, तुम्ही साताऱ्यामधली मशीन ही तुम्ही महाराष्ट्रभर कुठेही पाठवणार, बरोबर?
येस, राईट, बरोबर आहे सर.
आणि त्यासाठी तुमचा माणूसही फिटिंगसाठी जाणार.
माणूसही जाणार.
मग जर अंतर समजा एक 400 500 1000 फूट असेल, 1000 किलोमीटर असेल, तर मग त्याचा जाण्या येण्याचा खर्च, त्या सगळ्या गोष्टी.
राईट, बरोबर आहे सर. आता सपोज तुम्ही म्हणताय की आता सातारमधून जर आता सपोज आपण एक चंद्रपूर धरलं, चंद्रपूरला जर माणूस गेला, शेतकरी मित्रांनो आम्ही तुमच्याकडून एकही रुपया चार्ज करणार नाही. जी मशीनची प्राईस आहेत ह्या लाल कलरच्या मशीन 45,000 रुपये आणि ह्या सगळ्या आहेत ह्या 40,000च्या मशीन आहेत. मशीनची जी प्राईस आहे त्याच प्राईसमध्ये सर आम्ही सगळे इन्क्लुडिंग देतोय शेतकऱ्यांसाठी. प्लस सर शेतकऱ्यांना टोकन यंत्र देतोय. शेतकरी मित्रांनो ह्या टोकन यंत्राला पण सबसिडी आहे आणि मशीनला पण सबसिडी आहे.
बर
दोन्ही गोष्टी सर शेतकरी आता सबसिडी परत क्लेम करू शकतात.
बरं, त्याच्या बिला साईज मिळवले म्हणजे त्याला सबसिडीसुद्धा.
बिल दोघांचे त्यांना सेपरेट दिले जातात. प्लस शेतकऱ्यांना सबसिडीसाठी जी स्टार्ट टू एंडची जी प्रोसेस आहे ती परिपूर्णपणे कंपनी करून देते.
बरोबर.
फॉर्म भरण्यापासून ते सबसिडी तुमच्या अकाउंटवर येईपर्यंत हा पूर्ण प्रोसेस आहे कंपनी शेतकऱ्यांसाठी सर करून देत असते.
बरं, मला एक सांगा, तुम्ही आता इकडचा जो भाग आहे हा किती हजारा सांगितला आणि इकडचा कितीला सांगितला आता परत एकदा?
सर हे बघा, ह्या साईडच्या ह्या सगळ्या मशीनरी आहेत ह्या 45,000 रुपयासाठी आहेत आणि ह्या साईडच्या सगळ्या 40,000 मध्ये आहेत,
बरं, इकडच्या 45,000, इकडं 40,000.
ह्याकडच्या 40,000 मध्ये.
बरं, टोकन यंत्र नाही त्याच्याबरोबर फ्री जे राहणार आहे त्याचा स्वतंत्र जर घ्यायचा असेल तर काय किंमत पडते त्याची?
राईट. टोकन यंत्र शेतकरी मित्रांनो स्वतंत्र घ्यायचं असेल तर आपण तुम्हाला 6,500 रुपयामध्ये टोकन यंत्र आपण घरपोच डिलिव्हरीमध्ये फ्री देतो सर.
बरं बरं, या आता तुलनात्मक जर विचार करायचं ठरलं तर आता तुमचं दुकान आहे म्हणून तुम्ही तुमचं माल सांगणार की बाबा चांगलाच आहे.
सर आपलं दुकान नाही, तुम्ही आता आलेला आहेत, आपण स्वतः मॅन्युफॅक्चरर आहोत.
हा, तुमची कंपनी आहे मॅन्युफॅक्चरर, ते एक सांगायचं रॉंग गेलं.
शेतकरी मित्रांनो मॅन्युफॅक्चरर ते ग्राहक डायरेक्ट.
यांच्या गोडाऊनमध्ये मी आता जवळपास किती 4-1 हजार असतील का?
सर 4,000 ते 4,500 स्टॉक आहे आपल्याकडे आता.
4,000 स्टॉक मी आता बघून आलेलो आहे. त्याच्यामुळं नक्कीच त्यांची कंपनी फार मोठी आहे. तर तुलनात्मक दृष्ट्या जर समजा विचारायचं करायचं ठरलं तर ते कसं सांगता येईल आपल्याला तुम्हाला?
सर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे मॉडेल घेऊया, AN 205P model आहे.
बर बर,
शेतकरी मित्रांनो हे 212 cc मध्ये मॉडेल आहे. ह्या मॉडेलसाठी शेतकऱ्यांनो जे इंजिन आहे ते एक्झॅक्ट 7.1 HP मध्ये आहे आणि हे भारत सरकार FMTTI कडून हे मशीन सर टेस्टेड आहे. ह्या इंजिनचा टेस्ट रिपोर्ट आहे, आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये ना टेस्ट रिपोर्ट तुम्हाला दाखवतो.
टेस्ट रिपोर्ट हा महत्वाचा का शेतकऱ्यांसाठी?
शेतकरी मित्रांनो टेस्ट रिपोर्ट महत्त्वाचा का सर? मग खूप चांगला प्रश्न विचारला, कारण की आजकाल तुम्ही जर बघितलं शेतकरी मित्रांनो खूप मोठी फसवणूक होते. पंजाब हरियाणा ह्या साईडून तुम्ही मशीन घेतात, भरपूर सर शेतकरी घेतात आणि खूप सारे प्रॉब्लेम होतात.
हो,
आता महत्त्वाचं का, कारण की त्या इंजिनची जी खरी म्हणजे इंजिनची खरी ओरिजिनल कॅपॅसिटी आहे ही आपल्याला टेस्ट रिपोर्टमधून सर मिळाली जाते. आता ह्या टेस्ट रिपोर्ट आहे, आता ह्या टेस्ट रिपोर्टमध्ये इथं बघा अशी पॉवर दिलेली असते. हा हे बघा रेटेड पॉवर आणि मॅक्झिमम पॉवर, ही अशी इथं पॉवर दिलेली असते 7.1 HP मध्ये अशी पॉवर दिलेली असते.
बर बर बर, हो, बरोबर बरोबर. हे खरं त्या त्या लायकीचं आहे का, ते ताकदीचं आहे का, हे टेस्ट केलं.
हा काय ताकदीचं मशीन आहे करतं. शेतकरी मित्रांनो लोक काय करतात, ह्या मशीन घेणार, ह्याला 8 HPचा स्टिकर लावणार आणि हे विकणार.
बर,
अशी खूप सारी फसवणूक आता यूट्यूबवरती किंवा ऑनलाईनमध्ये खूप सारी चाललेली आहे. मित्रांनो तुम्हाला मशीन आमचं घ्या किंवा कुठलंही घ्या, पण माझी एक मनापासून तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही मशीन जे घेणार त्या मशीनचा टेस्ट रिपोर्ट बघा. टेस्ट रिपोर्टवर तुम्हाला ओरिजिनल पॉवर सर कमी आली जाते.
म्हणजे या स्टिकरवर पाहून तुम्ही मशीन घेऊ नका,
हा ह्या स्टिकरवर पाहून मशीन घेऊ नका.
टेस्ट रिपोर्टवरच तीच घ्या.
तुम्ही इथं बघा सर, आता इथं एम्बॉस केलेलं आहे, नाव कंपनीचं एम्बॉस आहे.
बरोबर, हो,
प्लस इथं आपण परिपूर्णपणे एक नेमप्लेट येते. आता सर हा जो इंजिन नंबर आहे, हा जो इंजिन नंबर जर कंपनीला जर दिला का नाही, कंपनी ह्या इंजिनची पूर्ण माहिती देऊ शकते की बाबा हा इंजिन शेतकऱ्यांनी कुणाला दिला आहे, कुठल्या डीलरला दिलेला आहे, किती प्राईजमध्ये दिलेला आहे, पूर्ण म्हणजे हा कंपनीचाच आहे का, ह्या सगळ्या गोष्टी कंपनीमध्ये मिळून जातात सर.
या हां बर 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 बरं. आता हे जे मशीन आहे, हे मशीन समजा हे मशीन जे आहे तर हे मशीन जर खराब झालं, खराब तर समजा आपण मशिनरी शेतात टाकली, काम करणार, हां, तर शक्यतो आतापर्यंत किती वर्षाचा तुम्हाला अनुभव आणि सगळ्यात जास्त पार्ट कशी खराब होतात?
हां, 100% मशीन आहे, ह्याचा मेंटेनन्स हा 100% येणार, बरोबर आहे सर. आता आम्ही 2019 पासून मशीन मार्केटमध्ये देतोय. हे आमचं सगळ्यात पहिलं मॉडेल आहे.
बर
आम्हाला पण सुरुवातीला सर प्रॉब्लेम्स आले, प्रॉब्लेम आल्यानंतर ते कालांतर आम्ही चेंज चेंज करत त्याच्यामध्ये आपण हे करू.
बर
सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, एक सर्व्हिसिंग आमचं शेड्यूल आहे, त्यानुसार जर तुम्ही त्याचं ऑइल चेंज जर केलं तर आम्ही सांगतो 15,000 तास सर मशीनला काय झालं, काहीच झालं नाही पाहिजे.
15,000 तास.
15,000 तास काहीच झालं नाही पाहिजे, म्हणजे एक पूर्ण जनरेशन अख्खं ह्या मशीनवरती माणूस काम करू शकतो.
बर बर
दुसरी महत्त्वाची गोष्ट सर, मशीनमध्ये जर बघायला गेलो तर शेतकरी मित्रांनो काय राहतं की बाबा मशीन आहे, ह्याला मेंटेनन्स हा येतच राहतो. आता सपोज तुम्ही आता सर्व्हिसिंग टाईम टू टाईम नाही केलं तर ऑइल फक्त त्यात तुम्ही जे आहे ते ऑइल चेंज करत जावा.
हो बर
महत्त्वाचं काय आहे, ऑइल जे आहे ते ऑइल टाईम टू टाईम तुम्ही चेंज करत जावा
चेंज केल्यानंतर ते बर बरं.
सर. एक शेड्यूल आहे, त्या शेड्यूलनुसार ऑइल.
आता समजा आपण असं गृहीत धरलं की सर गॅरंटीचा विषय जो म्हणतोय आपण, तर शेतकऱ्यांनी मशीन घेतल्यानंतर त्याची गॅरंटी जी ती कशी राहील?
शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्या दिवशी मशीन परचेस करता कंपनी त्यांना एक वॉरंटी कार्ड देतं, प्लस एक बिल असतं.
बर
बिलापासून आम्ही काय करतो, हे जे मॉडेल आहे 205P, ह्या 205Pला 2 वर्षाची कंप्लीट वॉरंटी येते. ह्या 2 वर्षामध्ये एका वर्षात जर इंजिनला काही जरी झालं तर इंजिनला आम्ही इंजिन रिप्लेस करून देतो, म्हणजे एका वर्षाची गॅरंटी प्लस एका वर्षाची वॉरंटी असं.
बर बर
आणि ह्याचे आम्ही ॲडिशनल चार्ज काहीच घेत नाही. एका वर्षानंतर जर मशीनला काय झालं तर त्याला वॉरंटीमध्ये जे पार्ट असतात ती कंपनी त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये पार्ट देते.
बर
आता राहिला प्रश्न 2 वर्षानंतर, सपोज जर आता मशीन एखाद्या चंद्रपूर साईडच्या शेतकऱ्याने किंवा यवतमाळ साईडच्या शेतकऱ्याने किंवा घेतलं असेल तर त्याला कंपनीला इथून माणूस पाठवणं एवढं शक्य होत नाही सर्व्हिसिंगसाठी. तर बाबा आम्ही काय सांगतो सर, तुम्ही इकडे जरा कॅमेरा जवळ जरा, इथे एक 6 नट बोल्ट आहेत
या बर हां, या या ठिकाणी म्हणजे हा इंजनचा पार्ट वेगळा आहे, गिअर बॉक्सचा पार्ट वेगळा आहे.
हे ह्या ठिकाणी. हा इंजिनचा पण हा गिअर बॉक्सचा पार्ट वेगळा आहे.
बरोबर
इथं हे 6 नट बोल्ट्स असतात. हे 6 नट बोल्ट काढले की इंजिन पूर्ण बाहेर निघतं.
बरोबर
हे इंजिन बाहेर निघालं की ते मग इंजिन तुम्ही आम्हाला कुरिअरद्वारे आम्हाला पाठवून देऊ शकता.
बर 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 हो हो हो
कुरिअरने पाठवलं, कंपनी त्यांना रिपेअर करून एकदम स्वस्तामध्ये रिपेअर करून देते.
बर
कारण की बाहेर आज जर गेला तर एक इंजिन दुरुस्त करायला चार्जेस खूप सारे लावतात सर, मेकॅनिक लोक आहेत, चार्जेस खूप काहीच्या काही म्हणजे चार्जेस लावतात.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यासाठी कंपनीला त्या कंपनी तुम्हाला जेवढ्या कमीमध्ये होईल तेवढ्यात करून द्यायचा सर प्रयत्न करून देतो.
आता तुमचं स्पेअर पार्टचं मी बघितलेलं आहेच काम, पण असा कुठला वाय शेअर कुठला नट तुमच्याकडं नाही अशातला प्रकार काय आहे का?
असा कुठलाच पार्ट नाही सर, म्हणजे सगळे पार्ट शेतकऱ्यांना, म्हणजे त्या हँडल बारच्या ग्रीपपासून ते इंजिनचा शेवटचा टायर जो होईल तर टायरपर्यंत सगळे पार्ट शेतकरी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत.
आणि विशेष म्हणजे त्यांनी एक लिफलेट छापलेलं आहे, हां, ते तो नंबर सांगायचा शेतकऱ्यांनी ते पार्ट घ्यायचा असंच ना?
स्पेअर पार्टचं एक लिफलेट पण आहे, तो मिळून जाऊ शकतो sir part. Yes yes sir.
बर बर. तर आता ते आपण मशीन कसं चालतं ते पण आपण आता बघणार आहोत. त्यानंतर त्यांचं ही सगळी सिरीज त्यांनी ठेवलेली आहे, ती पण आपण नक्कीच बघू. बरं, याच्यामध्ये पट्ट्यामध्ये जर विचार करायचं ठरलं,
सर आता शेतकऱ्यांना आम्ही एक दोन ऑफर देणार आहे सर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
बरं, बिलकुल बिलकुल बिलकुल,
सगळ्यात पहिली ऑफर आहे पावर विडरवर एक टोकन यंत्र फ्री घ्या, किंवा शेतकऱ्याला जर एखादा टोकन यंत्र नको असेल तर त्याला 5 अवजार आम्ही फ्री देणार आहोत.
बरोबर, हो, बर बर, नक्की,
सगळ्यात पहिल्यांदा सर रोटर, जेणेकरून शेतकरी रोटर करू शकतात. दुसरी गोष्ट आली त्याला 3 फण्याचा कल्टिवेटर आला, हा कल्टिवेटर मिळतोय.
बर बर,
चौथी गोष्ट शेतकरी मित्रांनो, हा रेझर आहे आणि रेझर हा ॲडजस्टेबल आहे, तुम्ही पाहिजे तसं आपण ह्याची फण आपण ॲडजस्ट करू शकता.
हो, बरोबर बरोबर,
आणि हे आहे एक साईड डिस्क. साईड डिस्क यासाठी जेणेकरून बाबा जेव्हा बांध आपण तासतो तेव्हा बांध तासण्यासाठी सर ह्या साईड डिस्क वापरल्या जातात ह्या अशा.
हो हो, बरोबर,
आणि पाचवी अटॅचमेंट जर बघायला गेलो तर आपण ही एक अशी पास जी येते ही पास अशी आपण शेतकरी मित्रांनो आपण ह्या 5 अटॅचमेंट देणार आहोत.
बर बर बर.
म्हणजे तुम्ही एक तर टोकन यंत्र घ्या किंवा तुम्ही ह्या 5 अटॅचमेंटमधल्या कुठलेही अटॅचमेंट घेऊ शकता.
म्हणजे शेतकऱ्याचा बंपर धमाका समजायचा आहे, आहे की नाही?
बंपर सर धमाका आहे. आणि सर ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक प्रोमो कोड देणार आहे ॲग्रीनीर 11 म्हणून.
बर,
जे शेतकरी हा प्रोमो कोड ॲग्रीनीर 11 म्हणून सांगतील त्यांना आपण हे अटॅचमेंट सर द्यायचे आहेत.
नक्की नक्की, धन्यवाद. आपल्या सर्वांच्या वतीने मी भावांचे धन्यवाद मानतो, कारण की यासाठी लागणारा पैसा किती लागतो ते मी घेऊ नये म्हणून मला माहिती आहे. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मशीन बरोबर एक यंत्र जे फ्री देणार आहात, होतं कसं, कुठल्याही कंपनीमार्फत जर एखाद्या मार्केटिंगचा भाग आपण पाहत असतो, कुठलं औषध चालत नसलं तर त्याला चिटकून दुसरं दिलं जातं, म्हणजे याचा अर्थ ते चालत नाही किंवा त्याचा काहीतरी खराब आहे असं पण कधी कधी असतं.
100% 100% बरोबर आहे. खूप साऱ्या अशा ऑफर आता यूट्यूबवर देत आहेत
हा हा, दुसरं कम याचा रेट वाढवायचा आणि हे फुकट दिल्यासारखं म्हणजे दाखवायचं.
आणि ह्याचा रेट कमी 100%.
म्हणजे आता तुम्हाला राग वाटेल पण हे समाजामध्ये हे सगळ्या ठिकाणी चालतं.
नाही नाही, बरोबर आहे, हा प्रश्न एकदम बरोबर आहे सर, खूप सगळ्यांनी चाललेला आहे.
तर याची क्वालिटी कशी आणि हे कशा प्रकारे कामही करेल ते पण सांगा.
सर आता आपण काय करूया माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचं आपण मशीनचा एक लाईव्ह डेमो घेऊया. त्याच्या आधी आहे का नाही मी तुम्हाला हे जे आहे आपलं शेतकरी मित्रांनो हे बघा, ह्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, क्वालिटी तुम्ही बघू शकता एकदम कशी आहे याची.
नक्कीच घेऊ.
हेवीमध्ये शेतकरी मित्रांनो क्वालिटी दिली आहे याची.
म्हणजे किती आपटलं तरी त्याला काय फुटणार नाही.
कितीही आपटा कितीही याच्यावरती आता माझं वजन बघा तुम्ही, म्हणजे
बर, वा वा वा, नाही एवढं,
बघू शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो ह्याचं काय होतं माहिती आहे का, ह्याचा पार्ट निघतो पण हे प्लास्टिक जे आहे का नाही, हे प्लास्टिक जे आहे अनब्रेकेबल प्लास्टिक आहे,
बर बर, अनब्रेकेबल म्हणजे हे न फुटणार प्रश्न.
अनब्रेकेबल प्लास्टिक, न फुटणार न तुटणार प्लास्टिक आहे.
बर, तर त्यामुळे हे फुटायचा विषयच नाही राहिला.
येस,
आणि तुम्ही जेवढे निर्दय पण त्याच्यावर उड्या मारतात तेवढे शेतकरी कधी मारणारच नाही.
तुटाचा विषय नाही. हा नाही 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 शेतकरी बऱ्यापैकी शेतकरी गोष्ट जपतो जपतो.
<laughs> जपतो त्या गोष्टीला, आहे की नाही? तर नक्कीच एवढं वजन जर त्यावर पडत असेल तर नक्कीच हा जो पेरणी यंत्र आहे किंवा मग आपण त्याला टोकन यंत्र म्हणतो आपल्या भाषेमध्ये, मी त्याचा व्हिडिओ टाकला होता, तुम्ही बघितलाही असेल.
टोकन यंत्र म्हणतो आपण,
तर ते एक चांगल्या प्रकारे एक चांगल्या क्वालिटीचं, म्हणजे असं नाही की मी पहिलाच भाऊला प्रश्न विचारला की तुम्ही देताय म्हणजे असं नाही की बाबा <laughs> काही देऊ नका, तर फार चांगलं क्वालिटीचं त्यांनी हे ठेवलेलं आहे.
काही देऊन चालणार नाही.
आणि जो भाऊंनी कोड दिलेला आहे तो नक्कीच परत एकदा सांगा भाऊ.
शेतकरी मित्रांनो, आपण जो कोड दिला आहे तो आहे ॲग्रीनीर 11, ॲग्रीनीर 11.
बर, हा सांगा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. दुसरी गोष्ट, मला एक सहज या संबंधित प्रश्न नाहीये, ॲग्रीनीर हा जो तुमच्या कंपनीचा जो लोगो आहे, जो नाव आहे, तर याचं पण जरा थोडं विश्लेषण करा ना जरा.
सर ॲग्रीनीर ॲक्च्युली मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, आम्ही स्वतः शेती वगैरे करतो साताऱ्यामध्ये.
बर,
तर आमची येस, तर याचा ॲग्रीचा अर्थ म्हणजे आपण शेती करतो त्यामुळे त्याचा आला हा ॲग्री.
हे दिसतंय तुम्हाला नाव. हा,
आणि मी एक बीटेक ॲग्रिकल्चर आहे, ॲग्रिकल्चर इंजिनियर आहे, त्या इंजिनियरचा नीर असा मी दोघांचं कॉम्बिनेशन करून ॲग्रीनीर असं शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या मुलांना चालू केलेली कंपनी म्हणजे आपली ॲग्रीनीर.
वा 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 बर, तर डेमो आता लाईव्ह घेऊ की कशा प्रकारे ते चालतो.
पण लाईव्ह डेमो घेऊया सर, डायरेक्ट शेतकऱ्यांना लाईव्ह डेमो आपण चालून दाखवूया मशीनमध्ये. येस, आता इथे सर गवत बघू शकता तुम्ही कसं आहे गवत पूर्ण, आपण ह्याच्यात डायरेक्ट चालू करून दाखवू सर.
हो हो, हा आहे 7.1 HPचा.
येस, 7.1 HPचा. येस,
बरं भाऊ एक मिनिट, तुम्ही मला सांगत असताना सुरुवातीला आपण ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस तुम्ही या इंजिनचं फार कौतुक करत होते.
बरोबर आहे सर.
बरं, एक दोन मिनिटं काय काय कौतुक सांगत होते?
ओके, इंजिनची सर माहिती जर सांगायला गेलो ना, हे इंजिन आपण याच्यामध्ये स्पेशल डिझाईन आपण याचा पिस्टन, क्रँकशाफ्ट, कनेक्टिंग रॉड हे चार आयटम आहेत, हे आपण स्पेशल डिझाईन केलेले आहेत.
हो,
त्याच्यामुळे ह्याला आपण 15,000 तासाची ह्याला आपण 15,000 तासाची जी कॅपॅसिटी वाढवून घेतलेली आहे. प्लस शेतकरी मित्रांनो, इंजिन आहे ना हे पण एकदम इझी स्टार्टमध्ये दिलेलं आहे. इथं पुढे रिकॉल स्टार्टर दिलेला आहे. ह्याचा एअर फिल्टर आहे, हा स्पंज प्लस एअर अशा ह्या दोन्हीमध्ये हा डिझाईन केलेला आहे. मित्रांनो, इंजिन सोबतच आम्ही जो गिअर बॉक्स आहे, हा गिअर बॉक्स 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स अशा 3 मध्ये गिअर बॉक्स डिझाईन केलेला आहे. गिअर बॉक्सचा जो शिफ्टर आहे, हा गिअर शिफ्टर हा अप्पर साईडला दिलेला आहे, जेणेकरून काय होतं मशीन चालवत असताना तुम्हाला वरच्यावर तुम्ही गिअर शिफ्ट इझिली करू शकता. मित्रांनो, ह्याला एक सेन्सर क्लच पण आहे. हा क्लच जर दाबून तुम्हाला मशीन चालवायचे, हा क्लच हातातून सुटला, मशीन हे जागेवर स्टॉप होऊन जातं. मशीन स्टार्ट करा, आपण डायरेक्ट डेमोमध्ये दाखवू शेतकऱ्यांना सर.
नक्कीच नक्कीच नक्कीच. हे पेट्रोल मशीन आहे आणि हे सगळे पेट्रोल मशीन आहेत.
हे पेट्रोल मशीन आहे, सगळ्या पेट्रोल मशीन आहे.
बरोबर, हे सांगायचं राहिलं होतं.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण हा क्लच जो आहे, आता आपण हा क्लच स्टार्ट केलेला, मशीन स्टार्ट झाला. आता क्लच सोडला की मशीन जागेवर स्टॉप झालं, मशीन चालू.
शेत फार निबर आहे बरं,
हो, शेतनी बरोबर आहे, बरोबर. काय कुबेर ह्या साईडला ये. सर तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये गवत वगैरे जे आहे ते कशा पद्धतीत कट केलं जातं.
जमिनीमध्ये ओल काहीच राहिलेली नाहीये, निबर जमीन आहे.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
निबर जमिनीमध्ये काम करत असतानाही एकदम
आणि इंजिनला सर तुम्ही व्हायब्रेशन पण तुम्ही बघू शकता.
प्लास्टिकचा आहे हा?
प्लास्टिक हे बघा ना, म्हणजे ट्रॅक्टरसारखी बडबडते.
हो, खूपच मस्त आहे.
फक्त आधी सुरुवातीला 2 वेळा रोटून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याच्यानंतर हा रेझर यूज करायचा.
हो, वा वा. ऊसासाठी किंवा तुम्हाला सऱ्या कशाच्याही पाडायच्या असतील तरी हा काम चांगलं काम करतो.
ऊसासाठी खूप चांगला आहे, खूप चांगला आहे. हो हो, काम खूप चांगलं काम करतो.
बरं, याचं जे मटेरियल आहे हे
नाही, हे त्यांनी पूर्ण हाईट ठेवलेलं आहे ते पूर्ण, म्हणजे काहीच काहीच नाही, फक्त प्लास्टिक.
बर बर बर, तूट तूट फूट विषयच नाही.
नाही नाही, Unbreakable plastic, unbreakable
बर, किती दिवस चालेल ते?
नाही. तशी आता हे आम्ही जवळपास 8 महिने झाले वापरतो हा डेमोसाठी.
बर,
प्रत्येक ह्याच्यात हा डेमोला हा वापरतो आम्ही 8 महिने झाले.
वा वा वा
ह्याच्यामध्ये आम्ही लोखंडात बनवण्याचा खूप प्रयत्न केला पण असा नाही मिळाला आम्हाला, म्हणजे सेम असा नाही, जुळलाच नाही.
वा <laughs> वा वा.
जपानवरून हा इम्पोर्ट करावा लागला.
आता हा विक्रीसाठी आहे याच्याबरोबर.
हा विक्रीसाठी आहे.
नक्की नक्की. तुम्ही
बंद कर मशीन.
आता या मशीनद्वारे 7.1 HP ची मशीन आहे आणि ह्या मशीनला जर तुम्ही पाठीमागचा हा रेझरचा पाहत असाल, हा परत एकदा सांगा कशाचा आहे भाऊ?
सर हा प्लास्टिक रेझर आहे, प्लास्टिक, कम्प्लीट प्लास्टिकमध्ये,
प्लास्टिकचा आहे. प्लास्टिक आणि एवढी चांगली सरी बरं का, हा ना.
मीटर सेम ट्रॅक्टरच्या हिशोबात तुम्ही म्हणू शकता.
पण हे तूट फूट किती दिवस वापरताय आता तुम्ही याला?
अजिबात नाही, अनब्रेकेबल प्लास्टिक. ह्याला आम्ही 8 महिने झाले वापरतोय डेमोसाठी. नाही, काहीच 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 प्रॉब्लेम नाही.
आतापर्यंत काहीच नाही झालं. म्हणजे सरी कुठलीही पाडायची असेल, जर रान मोकळं असेल,
कुठली सरी प्लस तुम्ही हा रानमुख फक्त 2 वेळा रोटून गेला आम्ही सांगतो. 2 वेळा रोटायला काय होतं सर, बऱ्यापैकी माती भुसभुशीत होऊन जाते.
बरोबर. हो हो हो. तर एक चांगल्या प्रकारचे अवजार याच्यामध्ये माझ्या मते या अवजाराला जर आपल्याला जोडायचं ठरलं तर राऊत चालतं.
येस, आहे, पेरणी यंत्र पण चालतं सर याला.
पेरणी यंत्र आहे का? आहे.
ह्याला 25 पेक्षा जास्त अटॅचमेंट सर चालतात.
माती लावणं
शेत तयार करण्यापासून कापणीपर्यंत, कापलेलं शेत शेतातून आपल्या घरी नेण्यासाठी ट्रॉली, एवढे सगळे अवजार सर तोपर्यंत पूर्ण होतात.
सुरुवात ते शेवट.
सुरुवात टू शेवट सगळे 25 पेक्षा जास्त अटॅचमेंट बसतात.
नक्की,
इव्हन एखाद्या शेतकऱ्याला सर पाणीपाचा पंप जर हवा असेल तर पाण्याचा पंप आहे, फवारणीसाठी HT pump असतो, बाग वगैरे जे घेतात कोकणात आम्ही बागेसाठी सुद्धा भरपूर मशीन सर दिलेले आहेत.
बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो, मला हेही या व्हिडिओमध्ये सांगायला आवडेल की बैलाची सर नक्कीच शेतीला येणार नाही, पण सध्या बांध राहिलेला नाही, चारा राहिलेला नाही. जर एकंदरीत सगळा खर्च जर काढला तर बैलजोडीचा जो खर्च होणार आहे तो शासन तुमच्या उत्पन्नात कधीच लावत नाही. त्याच्यामुळे होणारी जी बैलाची आता घट आहे ती घट भरून काढण्यासाठी आता शेतकरी हे ह्या यंत्राच्या माध्यमातून पुढे शेती करायचा प्रयत्न करत आहेत आणि साहजिकच समोर हे परिस्थिती अशाच प्रकारे अडचणीची ठरू शकते. त्याच्यामुळं नक्कीच या यंत्राचा जो फायदा आहे हा शेतकऱ्यांना होऊ शकतो. बरं, आता हे यंत्र जे हे यंत्र आता तुम्ही साताऱ्याला आहात आणि शेतकरी आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, जर समजा याला तुम्हाला मागवायचं ठरलं तर मग ती प्रोसेस कशी आणि त्यांनी पैसे टाकणं कसे, त्यानंतर तुम्ही माल पाठवणार कसा, तुमचा माणूस जाणार कसा?
बरोबर आहे, बरोबर आहे. सर प्रोसेस एकदम शेतकरी मित्रांनो खूप सिम्पल ठेवलेलं आहे. स्क्रीनवर सर आमचा खालती जो नंबर येतोय त्या नंबरवरती शेतकरी मित्रांनो तुम्हाला फोन करायचे. फोन हा डायरेक्ट ॲग्रीनीर ॲग्रो मशिनरीच्या कॉल सेंटरला कनेक्ट केला जातो.
कॉल लागल्यानंतर तुम्हाला जे मॉडेल हवे आहेत, सपोज आता हे AN 205P आहे, हे मॉडेल हवं असेल तर ह्या मॉडेलचं तुम्हाला फक्त नाव सांगायचे किंवा तुम्ही आमच्याकडून आमचे जे नवीन मॉडेल्स आहेत त्या मॉडेलची तुम्ही PDF मागवून घेऊ शकता. PDFसोबत ज्या आता करंटला ज्या ऑफर चालू आहेत त्या ऑफरची तुम्ही माहिती घेऊ शकता. जर तुम्ही बळीराजा 11 किंवा आमचा हा ॲग्रीनीर 11 हा जर तुम्ही प्रोमोकोड जर यूज केला तर त्यासोबत तुम्हाला टोकन यंत्र फ्री आहे, त्या टोकन यंत्राची तुम्हाला ऑफरसुद्धा मिळू शकते. प्लस सपोज तुम्हाला हे मशीन 45,000 रुपये प्लस त्यासोबत शेतकरी सर टोकन यंत्र शेतकऱ्याने एका चूज केलं की त्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 5,000 रुपयाचं ॲडव्हान्स पेमेंट हे कंपनीच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करावं लागतं. 5,000 आल्यानंतर आम्ही तुमची ऑर्डर सेम डे डिस्पॅच करतो. सर, महाराष्ट्रामध्ये एक बघायला गेलं तर 3 ते 4 दिवसामध्ये मशीन हे कुठल्याही जिल्ह्यात बऱ्यापैकी पोचलं जातं.
बरोबर.
ज्या दिवशी तुम्हाला मशीन पोचतं तुमच्या जिल्ह्यात किंवा तुमच्या घरपोच जर सपोज मशीन पोचलं तर त्यानंतर तुम्हाला तुमचं रिमेनिंग पेमेंट करायचं आहे. ज्या दिवशी तुमचं पेमेंट मिळून जातं, मशीन तुम्हाला हँडओव्हर केली जाते. मशीन मिळाल्यानंतर ते एक जवळपास सर 3 ते 4 दिवसामध्ये आम्ही आमचा माणूस पाठवून द्यायचा प्रयत्न करत असतो. माणूस हा शेतकरी मित्रांनो 100% कंपनी ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये देत असते. आपली महाराष्ट्रातली एकमेव कंपनी आहे, मशीन घेतल्यानंतर तुम्हाला शेतात डायरेक्ट माणूस पाठवून देते.
बरं, तर ही प्रोसेस जी आहे आता शेतकऱ्याला असं मशीन तर भेटत नाही, ते पेटी बॅग म्हणजे बॉक्समध्ये असतं, ते बॉक्समध्ये काढायचं, हे जोडून द्यायचं काम तुमचा माणूस करतो, बरोबर.
नाही, बॉक्स पॅकमध्ये येणार सर, आमचा माणूस कंप्लीट करणार. येस,
शिकून द्यायचं काम सुद्धा.
शिकून द्यायचं काम पण आमच्याच माणसाचं आहे. त्याला मशीन बाबा ती जोडायची, जोडून चालू करायची, चालू करून शेतकऱ्यासोबत शेतात जायचे.
बर,
शेतात गेल्यानंतर शेतकऱ्याला बाबा सांगावं लागतं बाबा की बेसिक आहे की बाबा हे मशीन कसं चालू करायचं, स्टार्टर तिथून केला आपण की हा क्लच सोडला पाहिजे, आता रेझर जोडला, रेझरची ॲडजस्टमेंट कशी आहे, ह्या गोष्टी सर शेतात गेल्याशिवाय शेतकऱ्यांना कळणार नाहीत.
हो, बरोबर बरोबर. बर, म्हणजे जे सुरुवातीचे सगळे काही हे सोप्या सोप्या गोष्टी आहेत हे शिकवल्यानंतर मग तुमचं काम तिथपर्यंत पूर्ण झालं.
बरोबर आहे, पूर्ण झालं. आणि प्लस तिथं आम्ही एक छोट्यामध्ये आपलं एक सर्व्हिसिंग आहे, सर्व्हिसिंग आपलं बाबा ऑइल चेंज आहे, तर ते ऑइल चेंज आपलं इंजिनचं गिअरबॉक्सचं कसं करायचं हे तो माणूस तिथं त्यांना सांगून देतो.
ऑइल चेंज. नक्कीच नक्कीच. तर अशा माध्यमातून तुम्ही त्यांना पेमेंट करू शकता. त्यांचा संपर्क नंबर दिलेला आहे तुम्हाला, जो दिसतोय त्यावरती त्यांना फोन करून त्यांची सविस्तर माहिती घेऊ शकता. यांचा सर्व कंपनीचा जो म्हणून आपण त्याला बघितली आहे मी, तर त्यांचा एक स्टाफ आहे कमीत कमी एक 7-8 जणांचा, की तो स्टाफ फक्त शेतकऱ्यांना सबसिडी मिळवून देण्याचं काम करतो. शेतकऱ्यांनी कागदपत्र अपलोड केले की ते अपलोड करणार, सगळं काम निशुल्कच ना, बरोबर, निशुल्क हे करणार आणि यामार्फत ते सबसिडी मिळवून दिल्यानंतर त्यांना शेतकऱ्यांना तुम्ही फोनही करता.
निशुल्क, निशुल्क सर, सगळं काम पुरेपूर्ण निशुल्क. फोन नाही करता शेतकरी बाबा सबसिडी तुमच्या अकाउंटला सर जमा झालेली आहे म्हणून.
तर या सगळ्या पद्धतीने आपले शेतकरी बंधू समोर जात आहेत, तर नक्कीच त्यांना आपण त्यांच्या व्यवसायाला शुभेच्छा देऊ आणि खूप चांगल्या प्रकारे 100% व्यवसाय हा व्यवसायच आहे, ते माझंही मत आहे. पण नक्कीच हे ज्या बारकाई त्यांनी सांगितलेल्या आहेत, बारीक बारीक गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत आणि ज्या प्रकारे सांगितलेल्या आहेत ते नक्कीच आपल्याला फायद्याचे आहेत. तर नक्कीच तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर नक्कीच त्यांना संपर्क करू शकता. अधिक माहिती यातून तुम्ही घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, माझी तुम्हाला एक महत्त्वाची विनंती देतो की आजकाल ह्या मशीन ऑनलाईन खूप विकल्या जातात. तर विकल्या जाणार मशीन तुम्ही बाबा अशा व्यक्तीकडून घ्या, माझ्याकडून घ्या असं मी म्हणत नाही सर, पण ज्याच्याकडून घेणार आहे त्याच्याकडून घेताना तुम्ही विचार करा बाबा तुम्ही मशीन हे बॉक्स पॅक येतं, बॉक्स पॅक आल्यानंतर तुम्हाला ते जोडायला जमतंय का, जोडल्यानंतर तुम्हाला बाबा ते चालवायला जमतं. शेतकरी मित्रांनो, इथे एक पाठीमागे सर मशीनला इथे एक डेप्थ रॉड पण असतो. आता आपण रेझर आहे, तो डेप्थ रॉड जर काही काही लोकांना डेप्थ रॉड न जोडल्यामुळे मशीन मागवली त्यांनी, पंजाबवरून मागवली, पण तो डेप्थ रॉड कुठं जोडायचा, त्याची ॲडजस्टमेंट काय हे लोकांनाच माहीत नाही.
आहेत आहेत बरोबर. बर बर,
लोकांना माहीत नसल्यामुळे काय होतं, मशीनचा उपयोगच नाही सर होत. तर माझी एक महत्त्वाची विनंती आहे, मशीन घेताना तुम्ही ह्या बारीक गोष्टीचा विचार करा आणि नंतर मग मशीन घ्या.
नक्कीच या सर्व गोष्टीचा आपण विचार करावा. बाकी दाखवलेल्या अवजाराबद्दल, मशीनबद्दल तुम्हाला काय अजून काही प्रश्न असतील तुमचे तर कमेंट करून सांगायला विसरू नका. बाकी भरपूर काय आम्ही टाकलेलं आहे त्यांचं याला सोडून भरपूर काही अजूनही मशीन आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवायचा नक्कीच प्रयत्न करू. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भाऊंनी फार चांगली माहिती आपल्यासाठी उपलब्ध करून दिली. विशेष करून आपल्या सगळे जे बघणारे आहेत त्यांच्यासाठी एक चांगला एक पॅकेज म्हणू आपण त्याला त्यांनी दिलेलं आहे. त्यामध्ये अवजार असतील किंवा मग विडर असेल, ज्यांनी कोणी सुट्टे अवजार घेतले असतील त्याला प्रत्येकाला माहीत असेल की त्याची किंमत काय असते, तर नक्कीच त्याचा विचार आपण नक्कीच करावा. तर भाऊंचे मी आभार मानतो. भाऊ धन्यवाद. राम राम.
धन्यवाद, धन्यवाद. जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान. राम राम.